बंगळुरूमधील इंजिनियर अतुल सुभाष यांच्या आत्महत्यानंतर देशभरात अनेक घटना समोर आल्या आहेत. देशभरात पीडितांना त्यांना निदर्शन केले जाते. गुजरातच्या सुरत येथे पत्नी पीडित पुरुषांनी आंदोलन केले. आंदोलकांनी हातात फलक घेऊन महिलांच्या अधिकारांचा गैरवापर होत असल्याचा मुद्दा मांडला आहे आणि पुरुषांसाठी आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. खोट्या केसेस करून अत्याचार झालेल्या पुरुषांना न्याय देण्यासाठी ठोस पावले उचलावीत असे आंदोलकांनी सांगितले आहे. सुरक्षातील आठवी लाईन्स सर्कल्समध्ये हे निदर्शन करण्यात आले. बंगळुरूचे अभियंता अतुल सुभाष यांच्या आत्महत्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यावर पत्नीचा छळ केल्याचा आरोप केला होता. अतुल सुभाष यांच्या आत्महत्या प्रकरणावरून नवा वाद सुरू झाला आहे. याबाबत कायद्यात महिलांना देखील स्वतंत्र अधिकाराचा गैरवापर होत असल्याची चर्चा होत आहे. सुरतमध्ये आंदोलकांनी प्लेकार्ड हातात घेऊन अतुल सुभाष आत्महत्या प्रकरणाचा निषेध केला. आंदोलक पत्नी पीडित पतीपेक्षा काहींनी या कार्डवर पुरुषांचे हक्क हे मानवी हक्क असे देखील लिहिले, तर कोणी दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीतील पुरुषांच्या आत्महत्येच्या घटनांचे आकडे लिहिले होते. कोणी सरकारला पुरुष आयोग नेमण्याची विनंती करत होतं. तसेच कोणी सेफ फॅमिली सेफ नेशन असे लिहून विरोध केला होता. तसेच या फलकावर मॅन not A T M असे लिहिले आणि आंदोलकांनी पुरुषांच्या व्यथा त्यांच्या खास शैलीत मांडल्या होत्या. पत्नी पीडित पतींचे आंदोलन हे एक सामाजिक आणि कायदेशीर विषय आहे, ज्यामध्ये पतींच्या हक्कांची आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची एक पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी केली जात आहे. हे आंदोलन त्या पुरुषांनी सुरू केले आहे ज्यांना त्यांच्या पत्नीच्या वर्तणुकीमुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास होत आहे. या आंदोलनाचा खरा अर्थ हा आहे की या आंदोलनात पुरुषांच्या विरोधात असलेल्या विविध कायदेशीर धोरणांचा आणि सामाजिक नियमांचा पुनर्विचार करण्याची आवश्यकता व्यक्त केली जात आहे. यामध्ये विवाहाच्या नात्यांमध्ये महिलांना मिळालेल्या प्राधान्याच्या अधिकारासोबतच पतीच्या हक्काचे संरक्षण आणि त्यांचे न्यायसंगत वागणूक मिळवण्याचे लक्ष्य आहे. पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी म्हणजे पतींच्या अधिकारांची गळती होण्यापासून वाचवण्यासाठी एक स्वतंत्र आयोग स्थापन करण्याची मागणी आहे. यामुळे पुरुषांच्या कायदेशीर, सामाजिक आणि मानसिक समस्यांवर योग्य उपाय शोधले जाऊ शकतात. या आंदोलनाचे समर्थन करण्याचा विचार हा आहे की पतीच्या हक्कांचे संरक्षण करणे आवश्यक आहे, जेणेकरून दोन्ही पती आणि पत्नींच्या समतोल नातेसंबंधांची स्थापना होईल.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत.
बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर. शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.